दौंड तालुक्यातील मौजे वरवंड येथील माध्यमिक विद्यालयात धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. परीक्षार्थी विद्यार्थ्याच्या हाताला बोगस प्लास्टर करून लेखनिक बसवण्याची माहिती समोर आली आहे. सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष संदीपजी लगड यांनी या प्रकरणाचा पर्दाफाश केलाय. कानगाव माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य विष्णू मरकड यांनी शिक्षण खात्याचा गैरवापर केलाय. विज्ञान शाखेत शिकणारा स्वतःचा मुलगा चेतन मरकड आणि कला शाखेत शिकणारे तुषार डुबे, असीम जहागीरदार या विद्यार्थ्यांनी हाताला प्लास्टर केलं होतं. खाजगी डॉक्टरांकडून प्रकृती ठीक नाही, लिहिता येत नाही अशी खोटी वैद्यकीय प्रमाणपत्र तयार करून त्यावर सरकारी डॉक्टरांकडून सही शिक्काही घेतला. मात्र त्यांना शाळा प्रशासनानं लेखनिक बसवण्यास परवानगी दिली कशी काय हा प्रश्न उपस्थित होतोय. आणि महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थ्याच्या हाताचा एक्सरे केला असताना एक्सरेमध्ये कुठेही हात फ्रॅक्चर नसल्याचं दिसून आलं. याबाबत संबंधित डॉक्टर शंकर चव्हाण यांना बोलते करण्याचा महाराष्ट्र दर्पणनं प्रयत्नही केला.
त्यांचा दृष्टिकोन खूप चांगला आहे. पण असं नाही घडायला पाहिजे आपल्याकडून सुद्धा.
प्रतिक्रिया द्यायची.
ओके.
डॉक्टर प्रतिक्रिया देण्यास टाळाटाळही करत होते. यावरून असा प्रश्न निर्माण होतो की जर उच्च शिक्षित लोकच असा प्रकार करत असतील तर पुढील नवीन पिढी कोणता मार्ग अवलंबेल? याबाबत पुणे जिल्हा शिक्षण माध्यमिक अधिकारी गणपतराव मोरे यांना विचारणा केली असता संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई केली जाईल असे त्यांनी आश्वासनही दिले.
आज अ, तुषार डुबे यांनी चेतन मार्कड यांच्या चौकशीसाठी आम्ही वरवंड विद्यालयात आलो होतो. त्याच्यामध्ये मुख्याध्यापक, संबंधित क्लर्क यांचं लेखी घेतलेलं आहे. त्या निवेदनानुसार डॉक्टरची भेट घेतलेली आहे, त्यांचंही लेखी घेतलेलं आहे. प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी त्यांचंही लेखी घेतलेलं आहे. त्यानुसार सगळ्यांचं म्हणणं मा ऐकून घेऊन त्यानंतर योग्य ती कारवाई पुढील केली जाईल.
हात फ्रॅक्चर असेल तर त्याच आठवड्यामध्ये संबंधित विद्यार्थी कुस्ती कशी काय खेळू शकतो असाही सवाल यावेळी उपस्थित करण्यात आला.
मला आत्ताच आमचे मित्र संदीप लगड यांनी जे सांगितली बातमी की वरवंडला ज्या गोपीनाथ विद्यालयामध्ये हा गैरप्रकार उघडकीस आलेला आहे, ही ही गोष्ट म्हणजे शिक्षण क्षेत्राला काळीमा फासणारी आहे आणि शिक्षकांनी जर असं करायचं विद्यार्थ्यांना तर शिक्षकांचं मेरिट कसं वाढणार? अशा अनेक गोष्टी तिथं बऱ्याच वर्षापासून चालू आहेत, पण ही आत्ता गोष्ट उघडकीस आली आहे आणि हे उघडकीस ह्या आमच्या लगड साहेबांनी उघडकीस आणल्यामुळं त्यांना जी धमकी देण्यात आली ह्या धमकीचा मी निषेध करतो आणि यांच्यावरती धमकी देणाऱ्यावरती कडक कारवाई करण्यात यावी आणि ह्या संस्थेचं जे प्राचार्य असतील, डॉक्टर असतील, जे जे अधिकारी दोषी आहेत यांच्यावरती कडक कारवाई कर-, करण्यात यावी अशी मी बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीनं विनंती करतो.
हा सर्व प्रकार उघड करणारे संदीप लगड यांना मारहाण करण्याची धमकी मरकड यांनी दिली. याबाबत यवत पोलीस स्टेशनमध्ये विष्णू मरकड यांच्यावर गुन्हाही दाखल करण्यात आला आहे. तर या प्रकरणातील संबंधित प्राचार्य, डॉक्टर, सरकारी डॉक्टर, शिक्षक व इतर दोषींवर कडक कारवाई करण्यात यावी असे निवेदन शिक्षण मंत्री विनोद तावडे यांना देणार असल्याचं त्यांनी सांगितलंय.
गो गोपीनाथ माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय वरवंड या ठिकाणी तीन विद्यार्थ्याचे तीन विद्यार्थ्यांना बोगस प्लास्टर करून तीन लेखनिक ठेवलेली आहेत. त्याचा आम्ही पर्दाफाश केलाच आहे नव्याण्णव टक्के आणि ह्याचा आम्ही पाठपुरावा चाललेला आहे. परंतु पाठपुरावा करत असताना प्राचार्य मारकड कानगाव यांचा मुलगा यांचा मुलगा परीक्षेला बसला होता. त्यानंतर त्यांना हे कळलं की हा पाठपुरावा कोण करत आहे, काय करत आहे. तर प्राचार्य मारकड यांनी मला अशी धमकी दिली की दुसऱ्याच्या विद्यार्थ्याला फोन केला आणि त्याला सांगितलं की असा असा विषय आहे की आम्ही त्याचा हातपाय मोडू, त्याला बघून घेऊ, असं करू. माझ्या खोटा आरोप केलं, पैशाची मागणी केली. हे सदर खोटे आरोप केलेले आहेत, त्यात ते त्याला आम्ही घाबरत नाही. आमचा जो पाठपुरावा चाललेला आहे, आज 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 माध्यमिक विद्यालयामध्ये पुण्याचे शिक्षणाधिकारी डॉक्टर गणपतराव मोरे मोरे साहेब आले होते. त्यांनी चौकशी केली आणि आम्ही उद्या त्यांना डॉक्युमेंट देऊन पुराव्यानिशी आम्ही यांचे ह्यांचा पर्दाफाश करणार आहे. आणि जे दोषी आढळतील, शाळा असतील, परत प्राचार्य असतील, अनेक संबंधित विभाग असेल, डॉक्टर असतील, ह्याच्यामध्ये जे संबंधित अधिकारी आहेत त्यांच्यावर आम्ही गुन्हा दाखल केल्याशिवाय राहणार नाही. आमची ही लास्ट ठाम भूमिका आहे.